बर.
सासू आहे, सासरा आहे, लग्न झालंय माझं.
तुमचं लग्न झालंय? नवरा आहे?
हा.
त्याला काय कोणाला कसा बी बोलतोय, ती बाई जीवच मारला आपला दोघाचा.
काय सांगतोय?
अरे त्या बाईला नवरा आहे,
अरे त्या बाईला तिच्या सौंदर्याचा अभिमान झालाय.
आपण तिला नवरा आहे, तिला असं बोललेलं चालेल का?
आणि सार तो बाजूला हा तसाच वाटोळ आहे.
एखाद्याच्या संसाराचं वाटोळ आहे का नाही? हो बाई, तुम्ही काय म्हणताय? तुम्हाला नवरा आहे?
तुम्हाला काय वाटतंय?
चिडू नका, नवरा आहे ना?
अहो तसं नाही, त्या माणसाला जरा लाज वाटायला पाहिजे.
सांगतो सांगतो, चुकलंय भावनेमध्ये चुकलं.
अहो मला नवरा आहे, मला घरात नांदू दिले का सांगा? माझ्या संसाराचं वाटोळं होईल.
असू द्या बाई, मी माफी
अरे ह्यात काय
तसं नाही, पण चुकीचं
मागतो, पण
काय पण काढायची काय तर मार्ग.
आहे.
काय मार मार्ग काढतो की आता काय बोलतोय कुणाला बी कसा काय. तुमचा नवरा झालाय ना, आणि हे तुम्हाला असं म्हणतोय टेन्शन घेऊ नका, त्यातनं मार्ग आहे हो.
हा. हो. का हो? मार्ग आहे?
मग अशा काही गोष्टी नवऱ्याला सांगून करते ती का?
मग कसा मार्ग आहे? हे नालायक, लाज वाटते का तुम्हाला?
तुझ्या आईचा नालायक, तुझ्या आई बोलण्याची पद्धत आहे का तुझ्या आईचा गाडम तुझ्या.
हा?
मार्ग सांगितलाय मार्ग.
अला का नवरा, अला का नवरा या बायला जीवन ठेवून का घर पेटवून त्या घरात नाही टाकत लोकांना परपंच उद्ध्वस्त करतो आणि काय नवऱ्याला सांगून करायचं असतं.
माझं वाटोळं करायला का तुम्ही सगळी? हा? हलकट कुठला? हा?
हा लाज वाटा पाहिजे ते.
हा?
अरे असल्या गोष्टी नवऱ्याच्या माघारी करायच्या असतात.
काय झालं? ए, काय काय झालंय? काय काय झालं?
काय वयात आहे?
काय झालं? काय म्हणलं?
काय अक्कल आहे काय त्या बाईला? काही बोलतात.
काय म्हणणार तुम्ही?
या सर्व म्हटलं मार्ग सांगितलाय, अशा काही गोष्टी नवऱ्याला सांगून करते ती.
काय तू वाट फोडीन तू काय म्हणणार आहे?
आणि ते म्हणतो नवऱ्याच्या माघारी.
नवऱ्याच्या माघारी.
माघारी ती म्हणतोय.
यायचं नालायक, तोंड पुढे काय म्हणला का तुम्ही? आणि काय तुला किती वेळा सांगितलं बाहेर उभा राहू नको म्हणून? ए, थांबा, ए, थांबा, ए, पड की. मध्ये पड की, मध्ये पड की.
गाया पुरुषाची राजा भारी गाय.
राजा अमृता किरण भारी.
स्वप्न पडलं मला काल.
पाहुणा, म्हणजे स्वप्नात तुम्ही मला भोग दिला, ही चुकीच आहे.
हा?
ते कसं काय?
स्वप्न ही कसं आहे माहितीये का, स्वप्न पडलेली खरं होत नसतं.
स्वप्नातल्या गोष्टी खऱ्या नाही? मग सांगा काय त्याचं.
सांगू तुम्हाला, स्वप्नाची पद्धत न्यारी गा, स्वप्नाची पद्धत आहे न्यारी.
हा,
नको बोलण्याचं त्या, नको बोलण्याचं त्या, नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावर. नको बोलण्याचं त्या, नाही होत गरवार, पडला झोपेत हात उरावर.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे स्वप्नातल्या गोष्टी खऱ्या नसतात.
नाही,
झोपल्यानंतर माणसाच्या उरावर हात पडला तरी स्वप्न पडतं, पण ते खरं नाही.
पण ते बरोबर.
आयला मला स्वप्न पडलं ते खरं झालं.
बाईस ते कसं काय?
तुम्ही म्हणताय खरं कसं नाही?
अरे कसंच पडलं?
अहो मला स्वप्न पडलं, रात्रीच पडलं.
कधी? कसं?
मी आता रात्री तमाशा संपला आणि मी रुपये स्टेज आता कुठं झोपायचं मग स्टेजवर झोपलो आणि झोपले झोपले मला सपान पडलं.
हा, बर मग काय सांगतोय?
हा झोपतनं उठलो ना आमच्या शेतात गेली बांध खांदायला.
बर, पाचेगावला?
मग स्वप्नात आहे बांध खांदता खांदता मला सोन्याचा हंडा लागला.
अरे बापरे. हा बर मग? अरे अरे तुझं भाग्य उघडलं.
आणि मग काय आता म्हणजे ह्यातली निमी वाटली रुपयाला द्यायला लागणार.
हा मग?
मी काय केलं माहिती आहे का, तो हांडा तसाच खांद्यावर घेतला आणि घरात दिशेने लागलो पळायला.
हा बर.
आणि बांध खांदता कुदला शेंडा त्या हांड्याला लागलेला खाली बोडात, त्याला पडलं होतं भोग.
हा, आणि मग? अरे बर.
आणि त्या भोकात नाही एक एक सोनं खाली लागलं का
अरे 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 मग तुला वाटलं देवाने दिलं आणि कर्माने नेलं.
असं मला वाटायला. रुपयाला बी नाही कोणाला नाही, खालीच गळून पडून दुसऱ्याची धन व्हायचे.
हा
मग ज्या भोकात सोनं गळत होतं त्या भोकात असं मधलं बोट लावलं,
हा हा, म्हणजे खाली पडू नये म्हणून.
सोनं गळायचं थांबावं म्हणून.
बरोबर आहे.
आणि जागा पण बघतो तर रुपयाच्या ढोंगणातच बोट आहे.
तरी म्हणतोय रात्री मला झोपाय काय नाही, एका बाजूला झोपून बाय खुबा दुखायला लागला. ह्याच्यावर मला बी रात्री सपान पडलं की, पण ह्याच्यावर असलं नव्हतं.
तुम्हाला पडलं का? कसलं पडलं?
रात्री 2 वाजता कार्यक्रम संपला आणि बाला म्हणून मी इथं स्टेजवर झोपलो. आता 3 साडेतीनच्या दरम्यान जरा मला स्वप्न पडलं. मला वाटलं मी स्टेजवर कुठं आहे, घरातच झोपलो. हा हा, टाकला पाय, झाला कार्यक्रम.
स्वप्नात पुन्हा माझं
झाला कार्यक्रम सगळा झाला. आता म्हणलं पुन्हा जागावून झालं. म्हणलं मी आलोय घरातनं, झोपलोय कुठं, मी कुणाला कसं काय केलं, पुन्हा जागा झाला. म्हणलं करू नका पण फुकट नको, एक 200 रुपये देऊन जावे म्हणून तोंड उघडून बघतोय, 200 हँडल गेला तर रातभर तुझ्यावर झोपतो.
ते आईचा नाराज तरी म्हटलं सकाळी मला हागाय कसं आलं नाही. हा
तसं नाही बाई, माझं जे स्वप्न आहे ते खरं आहे आणि कधी पडल्यानंतर खरं होतं हे तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या.
बोला, ते कसं खरंय सांगा, सांगा.
स्वप्नाची पद्धत आहे डावी गाय, स्वप्नाची पद्धत आहे डावी. पडलं उकिला सपाट, पडलं उकिला सपाट, तिला लागायला ध्यान शत्रुघ्नाला सांगे म्हणते. पडलं उकिला सपाट, तिला लागायला ध्यान शत्रुघ्नाला सांगे म्हणते. पडलं उकिला सपाट, तिला लागलं ध्यान शत्रुकाला सांगे मंदिरी.
ती उकी कोण?
उकी ही बाणासुराची मुलगी आणि तिला स्वप्न पडलं होतं की रात्री कोणीतर राजकुमार आला आणि तिला भोग देऊन गेलाय.
हा, बर, काय केलं?
मग तिने काय केलं, तिच्या दरबारमध्ये चतुरकला म्हणून काम करणारी एक दाशी होती आणि तिनं त्या दाशीला सांगितले की म्हणली, दाशे रात्री मला असं स्वप्न पडलं की माझ्या स्वप्नात येऊन कोणता राजकुमार मला भोग दिलाय.
बर,
मग ते म्हणले, हो मी तुमच्या दरबारमध्ये चतुरकला म्हणून किती दिवस झाले काम करते, तुम्ही मला आजपर्यंत का बोलला नाही?
हा
हो म्हणले, मी आता तुला सांगते. पण म्हणले त्या माणसाचा चेहरा तुम्हाला आठवल? हो म्हणले. मग मी 33 कोट देवाचे चित्र काढते आणि त्यात ज्यानं तुम्हाला भोग दिलाय त्याचा जर चेहरा दिसला तर तुम्ही त्याच्यावर बोट ठेवा.
हा, मग ती काय म्हणली?
ओके म्हणले, हा म्हणले बरोबर आहे म्हणले चतुरकला, मी ते लगेच त्याच्यावर बोट ठेवेन.
बर, काय केलं?
मग तिनं काय केलं, चतुरकला स्थापले देव सारे गाय, चतुरकला स्थापले देव सारे. आणि मग ते 36 देवाचे चित्र काढल्यानंतर त्याने काय केलं की प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती त्याने बोट ठेवत आली.
काय केलं? बर,
पण पुढे काय झालं तुम्हाला माहिती आहे?
काय झालं?
कृष्णाचा मुलगा मदन आणि मदनाचा मुलगा अनिरुद्ध, ज्या वेळेला त्याच्यावरती बोट ठेवलं त्या टायमाला ते चतुर्कला म्हणले, हा म्हणले चतुर्कला यानंच मला भोग दिला होता.
बर बर,
आणि मग त्यावेळेला ते खरं झालं आणि आता तुम्ही खोटं कसं काय म्हणताय? मग त्यानं काय केलं?
मला सांगा कुठल्या वेळेला सपन पडलेलं खरं होतं?
मग त्यानं काय केलं त्या वेळेला माहिती आहे?
हा सांगा.
तिथं गेली धावून, तिथं गेली धावून त्याला
तिथे गेले धावून घेऊन
आणि मग मला सांगा, त्यानं सांगितलं की हे स्वप्न खरं होण्याचं टायमिंग वेगळं आहे.
ते कोणचं टायमिंग आहे सांगा.
सांगू तुम्हाला, स्वप्न पडलं होता अंधारी स्वप्न पडलं होता अंधारी, नव्हता दिवस वार, नव्हता दिवस वार, नको बोलला पारखे आईना बघा शास्त्र, नव्हता दिवस वार, नको बोलला पारखे आईना बघा. नव्हता दिवस वार नको बोलना पारखे आईना बघ शास्त्री.
बरोबर.
दिवस म्हणाव तर माणसं हिंडत फिरत होती, दिवस म्हणाव तर उगवला नव्हता, रात्र म्हणाव तर माणसं हिंडत फिरत होती.
बर,
त्यावेळेला स्वप्न म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये ज्याला तांबट फुटलं म्हणतात, त्यावेळेला जर स्वप्न पडलं तर ते 100% खरं होतं असं ब्रह्मदेवानं सांगितलं होतं, कारण त्यांनाही असं स्वप्न पडलं होतं.
काय हा बरोबर.
म्हणून मी सांगतो त्या माणसाला आपण शरण जाव्या.
हा काय हरकत नाही.
त्या कविकर्त्यानं काय म्हणलंय सांगतो, ऐकून घ्या. की स्वतः पाक्षरा घोरी गा, की स्वतः पाक्षरा घोरी, बळी ढोल्याची तो, बळी ढोल्याची तो लावली फरसून मोर आणि सगळं
आणि काळूची स्वारी
ढोल्याची तू लावली फरसून मोर आणि सगळं
काळूची स्वारी.
असं पूर्वीच्या कर्त्याने करून ठेवले बाई.
बरोबर आहे पाहुणा.
आता असं करा.
हा.